नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Winsdom IASच्या 3 मिनिट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, पॉलिटीमधील कलम 32 जे आहे, ज्याला कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज आपण म्हणतो, त्यामधील जे 5 प्रकारच्या रिट्स आहेत त्यातली दुसरी रीट जी आहे तर ती म्हणजे मॅन्डामस, ज्याला आपण परमादेश असं म्हणतो. परमादेश म्हणजेच आम्ही आदेश देतो किंवा मॅन्डामसचा जो इंग्लिशमध्ये अर्थ आहे तर तो आहे we command. याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की लोकहितासाठी शासनाने एखादी कृती करावी असं सुप्रीम कोर्टाला किंवा न्यायालयाला जर वाटत असेल तर त्या संदर्भात त्यांनी दिलेला जो आदेश असणार आहे तर त्याला परमादेश असं आपण म्हणतो. आता तुम्ही बघत असाल की एखाद्या गोष्टीवरती आवश्यकता असूनही सरकार किंवा शासन कृती करत नसेल किंवा एखादा निर्णय घेत नसेल तर न्यायालय आपल्या अधिकारात राहून, लक्षात घ्या, आपल्या अधिकार कक्षेमध्ये राहून एखादा आदेश शासनाला देऊ शकतो, त्यालाच आपण या ठिकाणी परमादेश म्हणतो. परंतु लक्षात घ्या, लोकहिताचा विचार करून न्यायालय अशा प्रकारचा आदेश देत असतो. हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी आपण बघूयात. परंतु बऱ्याच वेळा आपल्याला माहिती आहे की ह्या जो रीट आहे तर तो कोणाच्या अगेन्स्ट न्यायालय इश्यू करू शकतात. तर नंबर 1, कोणत्याही सार्वजनिक संस्था ज्या गव्हर्नमेंटच्या कंट्रोलमध्ये आहेत, गव्हर्नमेंटचं रेग्युलेशननुसार त्या चालत राहतात. त्यानंतर कोणतेही महामंडळ ज्याला आपण कॉर्पोरेशन म्हणतो, जसं की LIC, किंवा कनिष्ठ न्यायालय सर्वोच्च न्यायालयाच्या अधीन किंवा जे अंडर बाकीचे जे हायकोर्ट असणार आहेत किंवा सबऑर्डिनेट कोर्ट असणार आहेत किंवा इतर कोणतेही ट्रिब्युनल्स ज्याला आपण न्यायाधिकरण असं म्हणतो, तर अशा प्रकारचं जसं नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल अशा प्रकारे, किंवा सरकार यांच्या विरुद्ध तो काढता येतो. सरकार म्हणजेच काय मित्रांनो, तर आपलं मंत्रिमंडळ, council of minister headed by prime minister. परंतु कधीकधी परीक्षेमध्ये हा पण प्रश्न विचारला जातो की अशा प्रकारची रिट्स कोणत्या बाबींमध्ये काढता येत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं, खाजगी व्यक्ती किंवा खाजगी संस्था याच्या विरुद्ध हा प्राधिलेख काढता येत नाही. नंबर 2, संबंधित अधिकाऱ्यांचे कर्तव्य जर स्वेच्छाधीन असेल तर, म्हणजे जरीही गव्हर्नमेंट सरकारी अधिकारी असेल परंतु त्याने केलेली जी कृती आहे ती स्वेच्छाधीन आहे, व्हॉलेंटरी आहे, कंपल्सरी नाही आहे, तर त्या कृतीच्या अगेन्स्ट या ठिकाणी ही रीट इश्यू करता येत नाही. तसंच राष्ट्रपती आणि राज्यपाल हे तर मित्रांनो अपवादच असतात सगळीकडे, त्यामुळे हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांच्या विरुद्ध हा प्राधिलेख काढता येत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हा जो काही मॅन्डामस आहे, जी काही कमांड आहे, जे परमादेश आहे, तर तो परमादेश आहे सर्वोच्च न्यायालयाकडून शासनाला, शासनाने लोकहितासाठी एखादी कृती करावी यासाठी. मित्रांनो, Winsdom IAS या आपल्या सिरीज तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करून घ्या आणि मित्रांसोबत शेअर करा. Thank you.